तर सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या पिल्लूचं चाललेला आहे अभ्यास.
अंशूचा माझ्या होमवर्क चाललाय. त्याला राग येतो व्हिडिओ काढलेला आहे ना. नाही, नको नको, टीचरनी इथे रॉंग दिले म्हणून ते इथं खोडतोय. ते नंतर बघू, आता पहिलं हे कम्प्लीट कर.
हे पुसून देतो.
टीचरनी रॉंग केलेलं पण त्याला आवडत नाही. आणि हा काल स्टडी टेबल त्याला गिफ्ट दिलेला पप्पांनी, तो एक म्हणजे आणला आदल्या दिवशी, त्यामुळं ह्यानी लगेच अनपॅक करून घेतला. बड्डेची वाटच नाही बघितला पोरगा.
आणि दाखवायला देत आहे.
चुकीचं आहे, काढ लवकर.
काय करतोय?
I I bad manners नाही, तसं नाही करायचं. काय झालं, काय त्रास देत आहेत पप्पा?
मी बीच करत होता.
ए ए ए काढ.
बीच करत होता. बघू काय लिहितोय.
ह्या लाईनमध्ये, ह्या लाईनमध्ये, ह्या छोट्या लाईनमध्ये. हा.
आणि संडे लिहितोय ना. पप्पा ओरडतायत,
हा.
मारतायत का मग? नाही. कोण चांगलं शिकवतं, मम्मी का पप्पा?
हम्म.
मम्मी.
बघ.
पाच मिनिटं फक्त तुम्हाला दिलाय त्याला, तर पाच मिनिटात तो तुम्हाला बोर झाला. मग मी काम करत त्याला कसा अभ्यास करवायचा?
मी फटके होतो ना लवकर.
मग फटके देऊन होतं काय? तुम्हाला किती दिले पाहिजेत मग मी फटके?
तू फटके दे पप्पाला.
हां हां, स्वतःला तर ग्रॅज्यु एवढे मोठे घोडे झाल्यावरती ग्रॅज्युएशनसाठी अभ्यास करा करा म्हणून मला मागं लागायला लागत होतं. तो तर चार वर्षाचा पोरगा आहे ना. तुम्हाला कसं शिकवलं होतं बाबाने? शिकवलंच नाही म्हणा, म्हणून तर तू शिकवलंस है ना.
हा.
हाय का? हा, आता तीच गोष्ट प्रेमानं सांगायची पोरांना ना. असं ओरडून बिरडून सांगून काय अर्थ नसतो.
हो.
त्यांची बुद्धी जेवढी आहे तेवढंच ते करतात.
तिथं काढ.
का समजत नाही पालकांना काय माहिती.
थोडस नाही तर संडे मध्ये पण ना बास करतोय.
आणि आमच्या पतिदेव पोराला शिकवायला बसलेत हातात मोबाईल घेऊन. आता ह्यांच्या मोबाईलमध्ये काय चाललंय दाखवते बघा. दाखवा दाखवा
अरे,
बघ.
काय चाललंय.
बंद केला बुक.
बंदच केला. ड्रीम इलेव्हन चाललंय. हे असे पालक म्हणून ना मी
कर कर.
नाही, बास.
अजिबात अंशच्या पप्पांना त्याचा अभ्यास घ्यायला कधी बसा म्हणत नाही.
थोडं थोडं लिहिलं होतं संध्याकाळी पण ते संडे मंडेच
काय
ना बास करतोय.
नाही नाही नाही, गुड बॉय आहे ना तू?
बास नाही, पूर्ण लाईन लिहायची तू.
तुला मोठं व्हायचंय ना?
हे कॅडबरी भेटणार सगळं सगळं कंप्लीट.
मोठं व्हायचंय ना अंशूला? कोण बनायचंय?
कोण बनायचंय बाळाला? बघा, फक्त प्रेमानं सांगणं एवढंच गरजेचं असते त्याला. झाला ना तो. अंशला बनायचं आहे फायरमॅन. आता मलाच नाही माहिती काय, पण तो खूप समजूतदार आहे. फक्त रागाने सांगायचं नाही, प्रेमाने सांगायचं एवढंच.
इथलं इथं पिल्लू हे बघ ना, इथे बघ. ए मनी कसं काढलं.
पप्पा मारत मारत शिकवतो, ओरडून शिकवतो, त्यामुळे त्याला तो आवडतच नाही. पुन्हा तिथं काय होणं खरंच आहे. तर रस्त्यावरच्या गाड्यांपेक्षा असुरक्षित रस्त्याच्या साईडनं चालणारी माणसं आहेत सध्या पुण्यामध्ये.
तर मी इथं वरवंटा pata घेण्यासाठी आले होते आणि मला इथं वरवंटा pata बाराशे रुपयाला सांगितला, जे की माझ्या बजेटच्या बाहेर गेला म्हणून मी नाही घेतला. आणि मग आले इथं मी ही बुट्टी म्हणतात त्याला साताऱ्या भागला, तर तुम्ही काय म्हणता माहिती नाही, तर मला ह्या भाकरींसाठी हवी आहे व्हिडिओ बनवायला वगैरे. आणि नॉर्मल आपल्याला रोजच्या भाकरी ठेवण्यासाठी पण खूप छान असते ही. कॅसरॉल सेटमध्ये ठेवण्यापेक्षा तुम्ही अशा बुट्टीमध्ये भाकरी ठेवली तर खूप छान आणि आरोग्यासाठी पण चांगली राहते आणि भाकरीला पाणी पण नाही सुटत.
या पोराचं काय करायचं? ए तुला टकलू म्हणतायत बाळा, सगळेच टकलू म्हणतायत माझ्या लेकूला.
सांगतो ना, नाव काय नाही. आईस्क्रीम भेटणार ना, राहू दे. कुठलं झालं फायनली?
हे झालंय पण इथून निघालंय थोडस.
नाही नाही, ते तसंच आहे म्हणलं, दाखव.
भांड नाही ना दुसरं, भांडी कमी आहे.
हम्म. आता गणपती पण बनवून झालेले आहेत. पुढच्या महिन्यातच गणपती आहेत मे बी. बघा, हे दोघं सगळ्या पसारा घेऊन चाललेत, म्हणून यांना कुठे घेऊन जावं वाटत नाही बघ.
त्यांनी नाही हसत आहेत माझ्यावर. माझी बॅटरी रिपेअर करायला टाकली मी दोन महिन्यानंतर.
ते पण दाखव बॅटरीचे नंतर.
तर इथं आले होते मी इथं माझा चष्मा रिपेअर करायला. दोन महिने झालं सांगते यांना, मला रिपेअर करून द्या चष्मा, माझा खराब झालाय. तर काय देत नव्हते. एक जोक सांगते, मी का नाही लाईव्ह मध्ये लोकांचे नावं चुकीचे बोलायचे. मला खरंच दिसायला फार कमी आलंय.
मी आता घेतो आज.
आणि पिल्लूला वडापाव पाहिजे? वडापाव नको ना? हा, अंशला वडापाव खूप आवडतो. चला चला घरी चला.
हा चल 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 बस.
तर नावं चुकीचे घेत होते मी लोकांचे लाईव्हला. मग म्हटलं चला बाबा घेऊया आपण चष्मा फायनली. किती चेंगटपणा करावा. ही पाटी काय आवडली, ह्याला बुट्टी म्हणतात साताऱ्याला. आता तुम्ही काय म्हणता काय माहिती.
अंशच्या शाळेत त्याला सांगितलेलं आहे की स्नॅक्स आणायला, तर रोज रोज कशाला बिस्किट द्यायचे, म्हणून मग मी म्हटलं की आपण घरीच चकल्या बनवूया. म्हणून बाहेरून आले, कपडे काही बदलले नाही, फक्त हातपाय धुवून धुतलं आणि साडेदहा वाजले होते रात्रीच्या, मला यायला उशीर झाला की लगेच मी साडेदहा वाजता घरी आलो की दहा पंधरा मिनटातच मी हातपाय धुतले माझे अंशचे आणि लगेच चकल्या करायला बसले. जास्त चकल्या नाही बनवायच्या, थोड्याशाच बनवायच्या आहेत, कारण त्याच्या स्नॅक्सला एक आठवडाभर पुरतील अशा, आणि त्याला पण आवडतात चकल्या. मग घरच्या घरी करायला काय प्रॉब्लेम आहे असं वाटलं आणि म्हटलं बनवूया. आता उद्या बेसनचे लाडू बनवायचा प्रयत्न करेन, असं सांगत नाही, पण बनवले तर रेसिपी नक्की शेअर करेन. तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून बघताय सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओमध्ये काही चुकत असेल, काही जमत नसेल तर ते पण मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आणि जिथे चुकल तिथे नक्की सांगत जा, म्हणजे आपल्याला व्हिडिओमध्ये सुधार करता येतो. आणि अंश बाप्पा हसत होते माझ्यावरती की तू बाहेर जाताना कशी पण का ग जाते, अवतार असा का करते. तर मला असं वाटतं अवतार जसा आहे तसाच ठीक आहे, मला जास्त तयार व्हायला आवडत नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगून द्या.